नवरात्र हा उत्सव सर्वत्र मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. मुरगुडच्या राणा प्रताप क्रीडा मंडळातर्फे गेली 18 वर्ष नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो. दरवर्षी मंडळातर्फे विविध कार्यक्रम घेतले जातात. देवीची भव्य दिव्य आगमन मिरवणूक काढण्यात येते. मिरवणुकीचे आयोजन मंडळाच्या उत्साही स्वयंसेवकांमार्फत होत असते. मंडळातर्फे दरवर्षी कुंभार गल्लीपासून ते राणा प्रताप चौकापर्यंत होणाऱ्या मिरवणुकीत दुर्गा मातेचे शेकडो भक्त सामील होत असतात. यावर्षीही लेझिम आणि हलगीच्या तालावर उत्साहपूर्ण वातावरणात आणि जय जयकाराच्या घोषणा देत सुशोभित अशा भव्य मंचावर देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. शेकडो भक्तांच्या उपस्थितीत विधिपूर्ण पूजा करून आरती करण्यात आली. गेली 25 वर्ष राणा प्रताप मंडळ युवा शक्ती, महिला शक्ती यांना वळण लावून समाजोद्धाराचे काम करत आहेत. उत्सवातून विविध कामांची प्रेरणा घेऊन समाजाला चांगले वळण देणे हे मंडळाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यावेळी मंडळाचे सर्व सभासद उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.